सोलापूर शहरातील विडी कारखान्यांना किमान वेतनानुसार वेतन अदा करण्यास भाग पाडावे अशी मागणी शिवसेना कामगार आघाडी शिंदे गटाकडून करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन सहाय्यक कामगार आयुक्त सोलापूर यांना देण्यात आले. सोलापूर शहर हे विडी उद्योगाचे शहर म्हणून ओळखले जाते. या विडी उद्योगातील उद्योजकांनी येथील कामगारांची आर्थिक पिळवणूक करून त्यांच्या कामाचे हक्काचे शासनाने ठरवून दिलेले मागील वीस वर्षांपासून किमान वेतनाचे दर अदा करत नाहीत. तसेच कामगारांना साप्ताहिक सुट्टी देत नाहीत. साप्ताहिक सुट्टीचा दुप्पट मोबदला देत नाहीत. कामगारांना अत्यंत कमी रकमेवर राबवून घेण्यात येत आहे. देसाई विडी उद्योग कंपनी, अक्कलकोट नाका, सादुल पेट्रोल पंपाजवळ, सोलापूर या विडी कारखानदाराने कामगारांना किमान वेतन दिले नाही. याची चौकशी करून कामगारांना संविधानाने दिलेल्या कामगार अधिकाराची अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी शिवसेना कामगार आघाडी शिंदे गट जिल्हाप्रमुख व नवमहाराष्ट्र विडी कामगार आणि कर्मचारी संघटना संस्थापक अध्यक्ष सायबण्णा तेगेळी यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आली. याबाबतचे निवेदन सहाय्यक कामगार आयुक्त सोलापूर यांना देण्यात आले. यावेळी सायबण्णा तेगेळी, शिवसेना कामगार आघाडी अक्कलकोट तालुका प्रमुख स्वामीनाथ हेगडे, सुनंदा शहापुरे, नरसय्या गड्डम, अक्कलकोट शहर शिवसेना महिला आघाडी प्रमुख वैशाली हावनूर, वर्षा म्हेत्रे, लक्ष्मीबाई रामनपल्ली, अप्पाशा शंकरशेट्टी, मीना करदास, नरसम्मा नागेश गड्डम आदींसह विडी कामगार महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.